खासदार चषक अंतर्गत खुल्या राष्ट्रीय स्तरावरील बुद्धिबळ, फेन्सिंग आणि कुराश स्पर्धेचं उद्घाटन bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते झालं. शिवाजी विद्यापीठातील राजमाता जिजाऊ साहेब हॉल आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स इथं या स्पर्धा सुरू आहेत.
खासदार dhananjay mahadik यांच्या पुढाकारातून शिवाजी विद्यापीठात खासदार महोत्सव अंतर्गत आयोजित क्रीडा कुंभ मेळावा सुरू आहे. या अंतर्गत खुल्या बुद्धिबळ, फेन्सिंग आणि कुराश स्पर्धा आज झाल्या. स्पर्धेसाठी एकूण एक लाखाच्या रोख बक्षिसासह सोळा चषक आणि सत्तावन्न मेडल स्वरूपात मुख्य पंचवीस आणि उत्तेजनार्थ पंच्याहत्तर अशी शंभर बक्षिसं देण्यात येणार आहेत. या स्पर्धेची चाचणी आंतरराष्ट्रीय नियमानुसार होणार आहे. तसंच स्पर्धा विजेत्याला रोख पंधरा हजार रुपये आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. तर उपविजेत्याला रोख बारा हजार रुपयांसह चषक आणि तृतीय क्रमांकाला रोख आठ हजार रुपये आणि चषक मिळणार आहे. याशिवाय विविध वयोगटात सात, नऊ, अकरा, तेरा आणि पंधरा वर्षाखालील मुलांना चषक आणि मेडल स्वरूपात एकूण पंच्याहत्तर उत्तेजनार्थ बक्षिसं देऊन गौरवण्यात येणार आहे. पालकांनी आपल्या मुलांच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याकडे अधिक लक्ष द्यावं, जेणेकरून ते अधिक कार्यक्षम होतील, असं प्रतिपादन bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. यावेळी यूथ आयकॉन कृष्णराज mahadik, स्पर्धा संचालक उमेश पाटील, आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले, कुराशचे प्रमुख शिवाजी साळोखे, फेन्सिंगचे प्रमुख संदीप जाधव, स्पर्धा समन्वयक मनीष मारुलकर, उत्कर्ष लोमटे यांच्यासह विद्यार्थी, पालक उपस्थित होते.